नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या फिरस्ती ग्रुपमध्ये आपले स्वागत आहे. आज आहोत आपण भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे इथं. चला तर मग भोरचे आज आपण दर्शन करूया. भोर बसस्थानकापासून आपण सुरुवात करूया. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मी प्राध्यापक सुजित चव्हाण आपणास भोर दर्शनसाठी घेऊन जात आहे. आजच्या या रम्य सकाळच्या वातावरणामध्ये लोकांची लगबग बसस्थानक परिसरात दिसते आहे आपल्याला, परंतु भोर अजून सुद्धा तितक्याच ताकदीनं कामाला लागला असेल असं वाटत नाही, कारण आज बसस्थानक परिसरामध्ये सुद्धा तितकी गर्दी दिसत नाही आहे. आता आपण आहोत भोरच्या मुख्य बाजारपेठेमध्ये. ही बाजारपेठ मंगळवार पेठ या नावानं ओळखली जाते. तर मंगळवार पेठेतून आपण चालत जाऊन पुढे भोर मांढरदेवी तसेच भोर महाड आणि भोर शिरवळ सातारा या तीन रस्त्यांना लागणाऱ्या चौपाटी नावाच्या चौकामध्ये जाऊन मिळणार आहोत. तर आता आपण पाहत आहोत भोर भोरची मुख्य बाजारपेठ मंगळवार पेठ. मंडळी, या बाजूला राजवाडा परिसर आहे, थोड्या वेळाने आपण तिकडे जाऊया.
भोरमध्ये आज देखील अशा छोट्या गल्ल्या बोळ्यांमध्ये व्यवसाय, दुकानदार, छोटे मोठे व्यावसायिक आपला उदरनिर्वाह करत असतात. हे मुख्य पेठेला लागून असणाऱ्या काही छोट्या मोठ्या गल्ल्या आहेत, त्यामध्ये असे सर्वच जीवनावश्यक वस्तूंचे व्यवसाय चालू असतात. इथं काही शेतकरी बांधव आपले शेतमाल देखील घेऊन आलेले दिसतात. ठिकठिकाणी पावसाळी वस्तूंची दुकानं देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. छत्र्या असतील, रेनकोट असतील, पावसाळी चप्पल, पावसाळी बूट.
या ठिकाणी काही सुकट बोंबीलची पण दुकानं आपण पाहिली. भोर तसा कोकणपासून जवळ असणारा परिसर, कोकणचं प्रवेशद्वार असंही म्हणतात भोरला, त्यामुळे इकडे मासळी ही खूप स्वस्त दरामध्ये मिळत असते. प्रचंड असा पाऊस आपण या ठिकाणी पाहू शकतोय. लोकांची धांदल उडवून देणारा हा पाऊस. आपल्या समोर भोर नगरपालिकेची इमारत दिसते. ही इमारत पुरातन काळातीलच आहे, तरी देखील अजून तेवढ्याच दिमाखात आणि भक्कमपणे उभी आहे. इथं आपण पाहू शकतो ही मंडळी आपल्या दुकानांसाठी पावसापासून कशा पद्धतीनं संरक्षण करण्यासाठी काही तजवीज करतायत. आपण चौपाटीच्या दिशेने जात आहोत. चौपाटी हा परिसर भोरमधून उजव्या हाताला महाडकडे, भोरमधून सरळ समोरच्या दिशेला मांढरदेवीकडे आणि भोरमधून डाव्या हाताला शिरवळ साताराकडे जाणाऱ्या अशा तीन वेगवेगळ्या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्यांचं ठिकाण. आणि आता आपण ज्या रस्त्यावरून चालत आहोत तो रस्ता पुण्याकडून भोरकडे आलेला आहे. तर अशा चार रस्त्यांचा मिलाप म्हणून याला चौपाटी असं म्हटलं जातं. या ठिकाणी भोरमधलं एक सगळ्यात जुनं मोठं झाड आपण पाहतोय.
इथं काही लोखंडी काम करणाऱ्या कारागिरांची दुकानं आपल्याला दिसतात. चला तर आपण थोडक्यात यांच्या कामाचा परिसर पाहूया.
पाऊस.
मंडळी, खरं तर अजून आपल्याला भोरचा बराचसा भाग पाहायचा आहे. आत्ता जो आपण परिसर पाहतोय तो मुख्य बाजारपेठ असल्यामुळे इथं बऱ्यापैकी आपल्याला नवीन आणि जुन्या अशा इमारती दिसत आहेत. परंतु भोरचं ग्रामीण जीवन पाहायचं असेल तर आपण थोड्याच वेळात नागरी वस्त्यांमध्ये जाणार आहोत. तिथलं ग्रामीण दर्शन आपल्याला होईलच. आता आपण पोचलेलो आहोत चौपाटी या परिसरामध्ये.
तर हा तो चौपाटीचा परिसर. इथून उजव्या बाजूला हा महाडकडे रस्ता जातो. पुतळ्याच्या पलीकडच्या दिशेला मांढरदेवीकडे तो रस्ता जातो आणि या डाव्या हाताला शिरवळ साताराकडे रस्ता जातो. आता आपण इथून पुढं भोरचं ग्रामीण दर्शन करूया. चला मंडळी, आपण पाहू शकताय असा मुसळधार पाऊस आत्ता भोरमध्ये चालू आहे. सकाळी आठ वाजलेले आहेत खरं तर. या प्रचंड पावसामध्ये देखील लोकांची लगबग, त्यांच्या काही हालचाली आपल्याला पाहता येत आहेत. या ठिकाणी डाव्या बाजूला भोरची पोलीस चौकी आहे आणि त्या चौकीच्या समोरून आपण प्रवास सुरू करूया.